नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या वार आहे रविवार आणि या दिवशी आलेले आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमा. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी आपल्या स्वामींची सेवाही केली जाते. आणि पहा, हा जो दिवस आहे हा गुरु आणि शिष्य या दोघांमधील कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. आषाढ महिन्यामध्ये जी गुरुपौर्णिमा येते तिला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आषाढ महिन्यात आलेली आषाढ पौर्णिमेच्या दिवशी, या दिवशी अत्यंत उपाय, या दिवशी आपल्याला आपल्या मुलाच्या भविष्यासाठी व त्याचे उज्ज्वल भविष्यासाठी असे काही उपाय करायचे असतात. गुरुचरित्रामधील जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये असे स्पष्ट केले आहे की एक वेळ ईश्वर जर कोपला गुरु वाचू शकतो, पण गुरु जर वाचला तर ईश्वर वाचू शकत नाही, असं गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर राहावा, त्यांचे जे आशीर्वाद आहे ते आपल्यावर नेहमी प्राप्त व्हावे. तर पहा, आपले सर्वात प्रथम जे गुरु मानले जाते तर आपले आई वडील असतात, हे गुरु असतात, त्यांचा अपमान नका करू. या दिवशी अत्यंत शुभ दिवस आहे. त्याचबरोबर आपले सर्वात प्रथम परमपूज्य श्री गुरु माऊली श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यामुळे त्यांची सेवा आवर्जून करावी व ज्यांच्याकडून आपल्याला ही भिक्षा मिळालेली असते तर त्यांना गुरु शिष्य म्हणून ओळखले जाते. आणि ज्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती मिळालेली आहे, जसे की शिक्षक आहेत किंवा आपले वडिलांकडून मिळालेली जी आपल्याला गुरुसेवा आहे, त्याचबरोबर जी आपल्याला शिकवण मिळालेली असते त्याला गुरु म्हटले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांना अभिषेक घालायचा आहे. श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करू शकतो. धूप आणि अगरबत्ती आणि जो नैवेद्य आहे तो भज्याचा, कांद्याची भजीची आहे आणि शिरा आहे, वरण भात, भाजी पोळी चपाती नैवेद्य हा ठेवायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांना चाफ्याची फुलं अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी चाफ्याची फुले अर्पण करावी. आणि मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला जे गोड पदार्थ आहेत जसे की बुंदी आहे, पेढा आहे, तुम्ही एखाद्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये वाटप करू शकता, दान करू शकता. तर यातील दुसरी सेवा आहे. तर पहा, प्रत्येक घरामध्ये आईला असे वाटत असते की माझा मुलगा प्रत्येक गोष्टीमध्ये हुशार असावा, तो शिक्षणाच्या बाबतीत कमजोर नसावा किंवा त्याला नोकरी चांगल्या ठिकाणी लागावी, यशप्राप्ती त्याची व्हावी, त्याला कोणती नजर लागू नये व त्याला प्रत्येक कार्यामध्ये यशप्राप्ती मिळावी व त्यांच्यावर जे विघ्न संकट आलेले आहेत किंवा कोणत्याही कामामध्ये नकारात्मकता आलेली आहे ती दूर होऊन त्याच्या प्रगतीमध्ये यशप्राप्ती व्हावी. त्यासाठी आपल्याला अत्यंत असा एक उपाय करायचा आहे.
उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पहा, असे काही मुलं असतात ते अभ्यासामध्ये खूप हुशार असतात आणि अचानक त्यांचे अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायला लागते. तर पहा, काही मुले अभ्यास भरपूर करतात, सकाळी करतात आणि जेव्हा ते अभ्यासाला जातात किंवा पेपर द्यायला जातात तर त्या पेपरामध्ये त्यांना लक्षात राहत नाही किंवा काही ना काही अडचणी निर्माण होतात. तर का होतात? तर पहा, नजर पीडा लागलेली असते मुलाला, करणी बांधा लागलेली असते किंवा एखाद्याची वाईट शक्तीचा प्रवेश त्याच्यामध्ये असतो, नकारात्मकता असते, करणी बांधा असते किंवा एखादी घरात व्यक्ती येत असते आणि आपल्या मुलाला नजर लावून जाते की तुमचा मुलगा किती हुशार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त नजर लागत असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्या घरातील आई वडील आहे त्यांची मुलाला नजर लागत असते. तर पहा, अशी नकारात्मकता मुलामध्ये राहत असते, त्याला कुंडलीमध्ये काही दोष असतो, म्हणून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुलावरून अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे. तर कशासाठी उतरून टाकायची आहे? तर पहा, त्याची नजरदोष लागलेला आहे किंवा वाईट शक्तीचा त्याला प्रभाव जास्त प्रमाणात पडलेला आहे, त्यासाठी आपल्याला हे एक उपाय करायचा आहे. पहा, उपाय करत असताना आपल्या मनामध्ये चांगले भाव असायला हवे, विश्वास असायला हवा व माझ्या मुलाची लवकरात लवकर नजर जी आहे किंवा नजर पीडा जी आहे ती निघून जावी आणि त्याला चांगले शिक्षणामध्ये मार्क पडावे. तर पहा, उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, हळदीचं लेपन लावायचं आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि या दिवशी गुरुमाऊली आपले श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा व उपासना करायची आहे आणि त्यानंतर हा सकाळी आपल्याला 12 वाजेपर्यंत उपाय करायचा आहे. रविवार असल्यामुळे मुलांना सुट्टी असते, तर हा उपाय तुम्ही 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर पहा, हा उपाय करण्यासाठी घरातील 5 वर्षाची मुलापासून तर तान्ह्या बाळापासून मुले असेल मुली असेल त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. तर पहा, मुले जर बाहेरगावी शिकण्याकरिता गेलेले असेल तर त्यांचा फोटो असेल त्यांच्याहून उतरून तुम्हाला ही वस्तू टाकायची आहे. तर पहा, उपाय कसा करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. तर पहा, तांदूळ शिजवत असताना मीठ न टाकता हा तांदूळ तुम्हाला भात तयार करून घ्यायचा आहे. अळणी भात तुम्हाला इथे तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 2 मुले असेल, 3 मुले असेल तर तुम्हाला 3 प्लेटा काढायच्या आहेत भात, किंवा 2 मुले असेल तर 2 प्लेटा भात काढायचे आहे. सेपरेट सेपरेट प्लेटमध्ये तुम्हाला भात काढायचा आहे. तर पहा, सेपरेट शिजवायची गरज नाही, फक्त तुम्हाला 2 वाटे इथे तयार करायचे आहेत. जर तुमचा एकच मुलगा किंवा मुलगी असेल तर तुम्हाला एकच वाटा तयार करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला प्लेटमध्ये भात काढून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला 2 चमचे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला 2 चमचे दही टाकायचं आहे. आणि पहा, तुमच्याकडे तीळ काळे तीळ नसेल तर तुम्ही चिमूटभर तीळ टाकले तरीही चालेल.
आणि यामध्ये आपल्याला जी अगरबत्ती देवाजवळ लावतो तर त्या अगरबत्तीची आपल्याला रक्षा टाकायची आहे, म्हणजेच आपल्याला अंगारा टाकायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये 4 ते 5 काळी मिरी टाकायची आहेत. आणि त्यानंतर यावर तुम्हाला 5 मिरच्या अलग अलग प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. मिरची ठेवत असताना देठासकट तुम्हाला इथे मिरची ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्या मुलाला दक्षिण दिशेला येणार नाही चेहरा त्याचा, अशा ठिकाणी आपल्याला पूर्व पश्चिम उत्तर दिशेला बसवायचा आहे. आणि हे जे नैवेद्य घेतलेला आहे हा नैवेद्य आपल्या मुलाला बसवून त्याच्या डोक्यापासून तर पायापर्यंत 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि उतरवत असताना तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या मुलाला शेजारची पाजारची नजर लागलेली आहे किंवा आई वडिलांची नजर लागलेली आहे किंवा दुसऱ्या व्यक्तीची नजर लागलेली आहे, ज्याची कोणाची नजर लागलेली आहे तर माझ्या मुलाची नकारात्मकता असेल किंवा वाईट नजर लागलेली आहे ती नजर निघून माझ्या मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हावी असं तुम्हाला उतरून टाकता वेळेस बोलायचं आहे. आणि मुलाची प्रत्येक नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल याची भरभरून प्रगती व्हावी असं तुम्हाला बोलायचं आहे. तर पहा, कधी उतारा काढत असताना किंवा असा भात उतरून टाकत असताना कोणत्याही व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीला बोलू नये. हा उतारा काढत असताना शांत बसावे आणि त्यानंतर हा उतारा काढल्यानंतर तुम्हाला अशा ठिकाणी टाकायचे आहे ज्या ठिकाणी झाड आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा भात नेऊन ठेवायचा आहे किंवा बाल्कनीत आणि टेरेसवर ठेवू शकता किंवा शेजारी तुमच्या जागा असेल जिथे पशु, चिमणी आणि पक्षी येतील अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर घरामध्ये यायचं आहे, उंबरवट्यावर पाय धुवायचे आहे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर पहा, हा उपाय तुम्ही करत आहात तर दर पौर्णिमा, अमावस्या असेल, एकादशी असेल तर या चांगल्या तिथीला तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केला तर याचे चांगले फळ प्राप्त होतात आणि आपल्या मुलाला जी नजर लागलेली आहे, किरकिर करत असेल, शांत राहत नसेल, अचानक राग येत असेल तर तो कमी होऊन त्याच्या शिक्षणामध्ये प्रगती होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.